नमस्कार, मी सुजाता आगवण काळे, नागपूर. माझ्या स्वरचित कथेचं मी अभिवाचन करणार आहे. कथेचं शीर्षक आहे संघर्ष. आज मधुरा फार आनंदात होती. तिला शहरातील नामांकित महाविद्यालयात प्राध्यापक या पदावर नोकरी मिळाली होती आणि तिला उद्याच कामावर रुजू व्हायचे होते. आनंदातच ती तिच्या खोलीत गेली. तिच्या आईच्या फोटोला तिने नमस्कार केला. तिचे डोळे पाणावले. फोटोकडे बघता बघता ती विचार करू लागली, मी आता मानाने माझ्या घरी जाईन. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. या नोकरीच्या बातमीने तिच्या भूतकाळाचं पुस्तक तिच्यासमोर उघडून ठेवलं. पुस्तकाचं एक एक पान अलगद उघडत ती तिच्या भूतकाळात हरवून गेली. पाच वर्षापूर्वी तिचा विवाह मनीषबरोबर धडाक्यात झाला होता. डोळ्यात संसाराची सुंदर स्वप्न घेऊन तिने गृहप्रवेश केला. त्या घरी एकूण चार लोक होते, मनीषचे आई-वडील व मनीष आणि मधुरा. तिच्या सासू सासऱ्यांना तिचं फार कौतुक होतं. मनीष तर तिला अगदी कुठे ठेवू आणि कुठे नको असा करीत असे. ती स्वतः पण सुशिक्षित होती. बी एस सीची डिग्री तिच्याकडे होती. तिला तिच्या कॉलेज जीवनात बरीच बक्षिसेसुद्धा मिळाली होती. तिला अजून पुढे शिकायचं होतं, आपल्या पायावर उभं राहायचं होतं. इतक्यात तिला लग्नबंधनात अडकायचं नव्हतं. पण पण तिची आई काही वर्षांपासून आजारी होती. तिची इच्छा होती की माझ्यासमोर मधुराचं लग्न झालं तर मी निश्चिंत मरू शकेन. आणि म्हणूनच तिचे बाबा पण चिंतित होते. त्यांनाही असे वाटत होते की मधुराचं लग्न लवकर झालं तर बरं. आणि तशातच एक दिवस तिचे काका मनीषचं स्थळ घेऊन आले. घर आणि वर दोन्हीही चांगले आहेत. अरे दादा, आपली मधुरा सुखात राहील, असं ते बोलले. पण काका, म मला अजून शिकायचं आहे, आपल्या पायावर उभं राहायचं आहे, मला आत्ता लग्न नाही करायचे. पण बेटा, तुझ्या आईची तब्येत बघ. तिचा हट्ट आहे की तिच्यासमोर तुझा विवाह झाला तर ती सुखाने डोळे मिटू शकेल आणि तू लग्नानंतर पण शिकू शकतेस. मनीष व त्याचे घरचे सर्व चांगले आहेत, सुशिक्षित आहेत.
तिला काही कळेनासे झाले. काय करू? एकीकडे आईची तब्येत, दुसरीकडे तिचं करिअर. तिने आईकडे बघितलं तर तिची आशाळभूत नजर तिच्याकडेच बस बघत होती. जसे तिला म्हणत आहे, लग्नासाठी हो म्हण बेटा, लग्नासाठी हो म्हण, तुझ्या आईची ही एवढी इच्छा पूर्ण कर. शेवटी विचार करून तिने लग्नासाठी होकार दिला आणि धडाक्यात तिचं लग्न मनीषसोबत झालं. तिच्या आईचे प्राण तर जसे काही तिच्या लग्नासाठीच अडकले होते. लग्न होऊन जेमतेम आठ दिवस होत नाही तर एक दिवस सकाळीच तिचे काका तिच्या घरी आले, ते आईच्या निधनाची बातमी घेऊनच. तिच्यावर तर जणू दुःखाचा डोंगर कोसळला. अविरत अश्रुधारांचा वर्षाव तिच्या डोळ्यातून होत होता. तिला सांभाळणं कठीण झालं होतं. अशा वेळी मनीषनंच तिला आधार दिला, तिची समजूत काढली. मधुरा, अगं मधुरा, रडू नकोस. तुझी आई तुला माझ्या आईच्या हाती सोपवून गेली आहे. तरीही तिच्या डोळ्यातून अविरत अश्रुधारा बरसतच होत्या. आणि काय, सर्व सोपस्कार आटपून ती घरी परत आली. दोन तीन महिने तसेच गेले. हळूहळू त्या दुःखातून ती सावरत होती. आणि एक दिवस तिच्या मनात विचार आला की घरी काही कामही जास्त नसतं व मनीष दिवसभर घरी नसतोच, तेव्हा मी जर पुढे शिकायचं म्हटलं तर काही हरकत नसणार आहे. नाही तरी मला पुढे शिकायचं होतंच. मनीष आल्यावर त्याला तिने विचारायचं ठरवलं. संध्याकाळी मनीष ऑफिसमधून आल्यावर ती दोघं बाहेर फिरायला गेली तेव्हा तिने आपल्या मनातले त्याला सांगितले. पण हे काय ऐकून तो एकदम नाराज झाला. तू पुढे शिकायचं म्हणतेस, नोकरी करायचं म्हणतेस? अगं मग घराकडं कोण बघेल, माझ्या आई वडिलांचं कसं होईल? तिने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याला पटले नाही. दोघेही घरी परत आले, पण चुपचुपच होते. रात्री जेवताना मनीषने आईबाबांना मधुराच्या पुढील शिक्षणाबद्दल सांगितलं. तर काय, तेही नाराज झाले. तुला काय गरज आहे, इथे काय कमी आहे वगैरे त्यांनी चार गोष्टी तिलाच ऐकवल्या. ती चूप झाली.
रात्री जेव्हा ती खोलीत आली, मनीष पुस्तक वाचत बसला होता. तिने त्याला विचारलं, का हो, तुम्हालाही तसेच वाटते का की मी पुढे शिकू नये? त्याने तिला सरळ सांगितलं, तू आई बाबांचं म्हणणं ऐकलंयस ना, मग काय पुन्हा पुन्हा तेच तेच, काय कसला हट्ट आहे तुझा? व तो झोपायला गेला. मधुरा हिरमुसली, निराश झाली. रात्रभर ती अस्वस्थ होती, तळमळत होती. पहाटे पहाटे तिचा डोळा लागला. जेव्हा तिला जाग आली तर स्वयंपाकघरातून आई बाबा व मनीषचा बोलण्याचा आवाज आला. अरे, अशी पुढे शिकली, नोकरी केली की डोक्यावर बसेल. कोणी हे खूळ भरवलं कोण जाणे. मग घराकडे संसाराकडे दुर्लक्ष. ती समजली, यांना मी फक्त घर सांभाळण्यापुरती व यांची सेवा करण्यापुरती हवी आहे. ती चूप झाली. काही दिवस असेच निघून गेले. थोड्याच दिवसात मधुराने गोड बातमी दिली. ती आई होणार या बातमीने सर्वच आनंदले. योग्य वेळी तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला आणि दिवसेदिवस बाळ मोठा होऊ लागला. त्याचे नाव अथर्व ठेवले होते. अथर्व आठ महिन्यांचा झाला आणि परत तिच्या मनातल्या शिकण्याच्या इच्छेने उचल खाल्ली. तिला वाटले, नाही शिक्षण तर नाही, कुठेतरी नोकरी तरी धरावी. आणि ती वर्तमानपत्रातल्या बातम्या आणि जाहिराती पाहू लागली. एक दिवस तिने एक जाहिरात वाचली आणि त्याबद्दल मनीषला तिने सांगितले. पण त्याचे पुन्हा तेच चिडणं, नाराज होणं, तुला येथे काय कमी आहे, का सारखा काहीतरी हट्ट करतेस, वगैरे वगैरे. अहो, हट्ट काय म्हणताय, हे माझं स्वप्न आहे, मला पुढे शिकायचं आहे, आपल्या पायावर उभं राहायचं आहे. त्यावर तो म्हणाला, हा विषय आता बंद. ती चूप झाली, पण तिने एक निर्धार मनाशी केला. दुसऱ्या दिवशी ती तिच्या बाबांकडे गेली आणि तिने तिथे सगळी हकीकत बाबांना आणि काकांना सांगितली आणि त्यांना मदत मागितली. ती तिच्या कॉलेजमध्ये गेली.
तिने सर्व चौकशी करून एम एस सीला प्रवेश घेत घेतला आणि त्यासाठी असणाऱ्या सर्व औपचारिकता पूर्ण केल्या. मग ती काही दिवस माहेरी राहत असे आणि काही दिवस सासरी. असं करून तारेवरची कसरत करत तिने कॉलेजचा अभ्यास चालू ठेवला. ती माहेरी आली की कॉलेजलाही जात असे. असं करत प्रथम श्रेणीत ती एम एस सी पास झाली. त्यानंतर बी एडला प्रवेश घेतला आणि बी एडही ती प्रथम श्रेणीतच पास झाली. आणि आज आज तिला तिच्याच कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी मिळाली. विचार करता करता संध्याकाळ कधी झाली तिला कळलेच नाही. आणि एकदम बाबांचा आवाज तिला, मधुरा, ए मधुरा, ऐकल्याबरोबर ती भानावर आली. तिने पटापट घरातले दिवे लावले. घर प्रकाशाने कसं उजळून निघालं. तिने बाबांना सांगितलं, बाबा, उद्या आपण माझ्या घरी जाऊया. मला आई बाबांना सुद्धा ही बातमी सांगायची आहे. तिचे बाबाही आनंदाने म्हणाले, जरूर जाऊ बेटा, त्यांनाही आनंदच होईल. त्याप्रमाणे ती बाबांसोबत दुसऱ्या दिवशी घरी गेली. तिने सासू सासऱ्यांना नमस्कार केला व त्यांच्या हातावर पेढा ठेवत ती म्हणाली, आई बाबा, मला नोकरी मिळाली आहे. मी कॉलेजमध्ये प्राध्यापक पदावर रुजू होणार आहे. तिचे सासू सासरे आश्चर्याने तिच्याकडे बघतच राहिले. ती लगेच म्हणाली, पण तुम्ही काळजी करू नका, मी तुमचं सर्व व्यवस्थित करेन. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या. आई बाबा आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिले आणि त्यांनाही आनंदच झाला. बेटा, आम्ही तुला ओळखू शकलो नाही. आम्ही आमच्या स्वार्थीपणामुळे आमच्या डोळ्यावर पट्टी बांधली होती. आम्ही फक्त आमचं सुख बघत होतो. आणि आणि आतल्या खोलीतून हे सर्व ऐकत असलेला मनीष बाहेर आला व तिचे अभिनंदन करून म्हणाला, मधुरा, खरंच तुझ्यातली प्रतिभा मी ओळखू शकलो नाही. मी तुझा अपराधी आहे. तू आम्हा सर्वांना एक धडा शिकवला आहेस. आम्हाला क्षमा कर. अगं, तुझ्यासारख्या अनेक स्त्रिया आपल्या देशात आहेत ज्यांच्या कलागुणांना अशाच काही कारणाने वाव मिळत नाही व त्यांना मन मारून राहावं लागतं. पण तू त्यांच्यासाठी एक आदर्श घालून दिला आहेस. त्यावर हसून मधुरा म्हणाली, मला एवढी भरारी मारण्याचं बळ माझ्या बाबांनी दिलं, तेव्हा त्यांचे आशीर्वाद घेऊया. त्या दोघांनी तिच्या बाबांना नमस्कार केला. छोट्या अथर्वला सासूबाईंनी कडेवर घेतला व आपल्या बुद्धिवान व हिंमतवान सुनेकडे बघून त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. केलेल्या संघर्षाचं, मेहनतीचं सार्थक झाल्याचा आनंद मधुराच्या चेहऱ्यावर पसरला. धन्यवाद.